नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक नव्याने कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे. तसेच अरबी समुद्रामध्ये देखील एक कमी दाबाचे क्षेत्र आहे जे की ओमानच्या दिशेने जात आहे. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये जर बघितलं किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे, सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राजापूरकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील. विजयदुर्ग, वडापेठ हा जो काही परिसर आहे, विजयदुर्ग, वडापेठ, पुरंदगड, राजापूर या परिसरामध्ये पावसाचा जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. पावसाचा जोर जास्त राहील खारेपतन, गगनबावडा, राधानगरी, लांजा हा जो सर्व परिसर आहे, रायपतन या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. विजांचा गडगडाट आणि वादळी वारे देखील बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, रत्नागिरीमध्ये जर बघितलं, रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड या ठिकाणी जोर कमी आहे, मात्र पूर्व भागाकडे जोर वाढत आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर, माखजन, कोयना आणि पाटण हा जो सर्व काही परिसर आहे, मेधा तसंच कोकरूड या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांचा गडगडाट आणि वादळी वारे जास्त बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी बघितलं असता गुहागर, दापोली, खेड, चिपळूण या ठिकाणी हलक्या मध्यम सरी शक्यता आहे, जोर थोडा कमी आहे. प्रतापगडकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय, विजांचा गडगडाट राहील. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता थोडी कमी आहे, भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आहे. मोरजंजिरा, ताला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, सुधागड, काशी, देवदंडा हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, शिरोली, खोपोली सर्वत्र विजांचा गडगडाट, वादळी वारी, हलक्या मध्यम सरी भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो या ठिकाणी. पालघर जिल्ह्याकडे जर बघितलं, सफाले, गोदमल, वाडा, मानोर, पालघर तसंच बोईसर, वानगाव, कासापूर सर्वत्र विजांचा कडकडाट, हलक्या सरींची शक्यता. अधूनमधून हलक्या सरी राहतील, बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. आज पावसाचा जोर जास्त आहे नाशिककडे. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो नाशिकमध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ओझर, कळवण हा जो सर्व काही परिसर आहे, सापुतारा, ओझर, सटाणा, देवळा, चांदवड, कळवण, दुधांबे सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पावसाचा जोर वाढत आहे. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, देवगाव, मंजूर, म्हाळसाकरे, निमगाव, सिन्नर, नागपूर, देवळाली, सिन्नर तसंच नाशिक या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आज दिवसभरामध्ये आहे. पावसाचा जोर पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी, नांदूर, शेंगोटे, डुबेरे, तिरडे या परिसरामध्ये देखील जास्त बघायला मिळू शकतोय. त्र्यंबक, वाडीवार ते मुंडेगाव, इगतपुरी या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर अहिल्यादेवीनगरकडे देखील पावसाचा जोर जास्त आहे आणि तसंच इकडे नाशिककडे मालेगावकडे जोर थोडा कमी आहे, मात्र मनमाड, येवला मध्यम ते भाग बदलत जोरदार बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके, केलवड या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. श्रीरामपूर, टाकळी, भान, देवळाली, प्रवरा, लोणी, आश्वी, संगमनेर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय आणि मित्रांनो पावसाचा जोर वाढतोय. पुढील 3 दिवसामध्ये देखील या परिसरामध्ये जबरदस्त जोर वाढतोय, विजांचा गडगडाट जबरदस्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता राहुरी, वांबोरी, धनगरवाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, घारगाव, मांडवे, वरवंडी तसं आले आणि हा जो सर्व परिसर आहे भोर, आळकुटी, टाकळी, ढोंकेश्वर, भालवानी, पारनेर सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. भगूर, पाथर्डी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज दिवसभरामध्ये काडा, आष्टी, जामखेड तसंच मिरजगाव, जळगाव, बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण, पडेगाव, श्रीगोंदा, पारगाव सुद्रुक या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं पुणे जिल्ह्याकडे, पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर थोडा जास्त देखील बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो नारायणगाव, भोर, अळकुटी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कवठे, मलठाण, शिरूर तसंच पाबल या परिसरामध्ये देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच शिक्रापूर तसं हा जो सर्व परिसर आहे शिक्रापूर, भांबर्डे, मठ, भोर, न्हावरे हा जो सर्व परिसर आहे, राहू, कडेगाव, दौंड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम सरींची शक्यता आहे आणि विजांचा गडगडाट देखील लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले, सुजगाव, दायरी सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त बघायला मिळू शकतो. शिवापूर, सोनापूर, केठोले, सासवड, जेजुरी, मारगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. शिरवळ, खंडाळा, लोणंद, नांदल, लाटे, फलटण, बरड, बारामती, तसंच लासुरी या सर्व परिसरामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. सातारा जिल्ह्यामध्ये जर आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर मेदा, वसोटपोट, सौराट, रस, शिंगावडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये विजांचा गडगडाट राहील. जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. कोरेगाव, रहिमतपूर, अंध, वडूज, कठाव, निधाल, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो, सोलापूरकडे सातारापेक्षाही जास्त जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कुर्डुवाडी, परांडा, बार्शी, वैराग जोरदार पावसाची शक्यता आहे आज दिवसभरामध्ये. पंढरपूर, सांगोली, माहोळ, इचलगाव, सोलापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. अक्कलकोटकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. जत, संख हलक्या मध्यम सरी. सांगली आणि कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये आज जोर वाढलेला आहे. तर हा जो काही परिसर आहे कुंदावड, कुडाची, अथनी या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, तासगाव तसंच हा जो परिसर आहे खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता दिवसभरामध्ये आहे. कोल्हापूरकडे जर बघितलं तर कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे जोरदार स्वरूपात. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. कोकरूड, मलकापूर, परोळा मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता दिवसभरामध्ये आहे. संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सदलगा, चिक्कोडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं, धरण क्षेत्राकडे जोर जास्त आहे, जोरदार पाऊस होण्याची शक्यता, विजांचा गडगडाट राहील. हा जो काही परिसर आहे धाकेपाल, पैठण, दहीगावणे, भक्तापूर, गंगापूर, वैजापूर, निंबे, जळगाव, बिटकीन सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. सेंद्रमडी, पिपरी, काचोड, पाचोड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो, उत्तर भागाकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. दौलताबाद, एलुरगुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव सर्वत्र हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे हलक्या मध्यम सरी शक्यता दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. तसेच जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जर बघितलं, जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जालना जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, तानवाडी, अंबडेश्वर नगर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वडी, गुजरा, मजगाव, शेवता, मंगळूर, उमापूर, गेवराई सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. माजलगावकडे मध्यम सरींची शक्यता आहे. वडवणी, तळेगाव, शिरसाळा हलक्या मध्यम सरी, धारूर, केज, येळंब, चौसाळा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. धाराशिवकडे पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला आहे बीडपेक्षाही. कळंब, मासा, तारखेड, भूम जोरदार पावसाची शक्यता आहे.
येडशी, पेठ, मुरुड, खोंड, खामगाव, बेलिम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. लातूरच्या काही परिसरामध्ये घाटेगाव, लातूर, रायनापूर, बोडखा जोरदार पावसाची शक्यता आहे. बाडा, औसा, किनीथोट या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात राहील, जोर थोडा कमी आहे. लातूरमध्ये या ठिकाणी शिरोणांतपाल, अचोला, निलंगा, किनीथोट या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. लातूर रोड, वाधोना बुजुर्ग, जळकोट, अहमदपूर सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. लातूरच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर कमीच आहे. परभणीमध्ये राणी सावरगाव, परळी, गंगाखेड, सोनपेठ या ठिकाणी होऊ शकतो हलक्या मध्यम स्वरूपात, तर या ठिकाणी जोर कमी आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी विजांचा गडगडाट हलक्या सरींची शक्यता आहे. नांदेड वाघाळाच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट हलक्या सरींची शक्यता आहे. पूर्णा, बासमत, अर्धापूर, नांदेड वाघाळा, मुखेड तसंच भोकर, पेटुंबरी, लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. हिंगोलीकडे देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. सापतगाव, औंढा नागनाथच्या काही परिसरामध्ये जोरदार होऊ शकतोय. तर मित्रांनो, विदर्भामध्ये बघूया आज दिवसभरामध्ये काय परिस्थिती आहे. तर नागपूरकडे बघितलं ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट, अधूनमधून हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता कमीच आहे. भंडारा आणि गोंदियाकडे देखील ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता कमी आहे. गडचिरोलीकडे देखील तीच परिस्थिती आहे, बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. चंद्रपूरकडे देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. यवतमाळ, वर्धा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाचा जोर कमी बघायला मिळू शकतोय. अकोलाच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरी होण्याची शक्यता आहे, जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो अकोलामध्ये देखील. वाशिम जिल्ह्याकडे जर बघितलं, वाशिम जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. तर वाशिमच्या काही परिसरामध्ये, हा जो काही परिसर आहे वाशिम जिल्ह्याचा, रिठाड, रिसोद या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. बुलढाणाकडे जर बघितलं, लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा जोरदार पावसाची शक्यता आहे. बुलढाणाच्या उत्तरेला जो कमी आहे, मात्र दक्षिणेला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. खानदेशात जर बघितलं, जळगाव जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरींची शक्यता. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तर हा जो सर्व काही परिसर आहे, चोपडा, काढोरे, धरणगाव, एरंडोल या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. जळगावच्या दक्षिणेला जोर वाढलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं, धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील, अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतो. धुळे जिल्ह्यामध्ये साक्रीकडे जोर थोडा वाढलेला आहे. तसेच चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा हा जो सर्व काही परिसर आहे, सिंदखेडा, जैतपूर, गोडी, जापोरे तसंच आसपासच्या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी आज पावसाचा जोर थोडा कमी आहे, मात्र पुढील 3 दिवसामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. नंदुरबारकडे देखील पुढील 3 दिवसामध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. आज दिवसभरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते, विजांचा गडगडाट देखील राहील. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा.
आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.